नमस्कार सहर्ष पतंग शेख मुकर यांच्या वतीने जो ही मुला आहे त्यांनी सर्व जाती धर्माच्या मित्रांना बंधूंना या ठिकाणी बोलू आज देशात आणि महाराष्ट्रात वातावरण कसं चाललंय आपल्या सर्वांना माहिती आहे त्याच्याही पलीकडे जाऊन आज त्यांनी हिंदू मुस्लिम दलित सर्व जाती धर्माच्या माणसाला ईद मिलनच्या या कार्यक्रमाला बोलवलं एक आम्ही सर्व एकत्र आहो हा मॅसेज त्यांनी खऱ्या अर्थाने देण्याचं काम या ठिकाणून केलेलं आहे मी शेख मुकरम आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळाचं अभिनंदन करतो की ईद झाल्या झाल्या त्यांनी हा ईद मिलनचा कार्यक्रम ठेवला आणि भविष्यामध्येही ते असेच मोठे कार्यक्रम आयोजित करत राहावं हो, या ज्याने एकता या देशात एक आणि या महाराष्ट्रात एकता आपली जिंदाबाद आहे असं या ठिकाणी दिसून येईल आणि ते असे प्रोग्राम घेत राहावं हीच मी विनंती करतो धन्यवाद तुम्हाला प्रोत्साहन देऊन आपल्या वेळेत वेळ काढून इथं आलेले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष व युवा नेता अमित व विगर यांचा मी आभारी आहे आणि त्यांचं एक कार्य करायचा एक मी आतापर्यंत अभ्यास केलेला आहे त्यांचं जे कार्य आहे ते सगळ्या समाजाच्या लोकांना मुलांना युवा नेत्यांना सगळ्यांना घेऊन ते एक म्हणजे एक दिशा देत आहे महाराष्ट्राला की महाराष्ट्र कसं असायला पाहिजे शाहू फुले आंबेडकरांचे विचार ते प्रत्येकाच्या मनात रुजवता भाऊचे आज भाऊ असे किती लोकांना आज म्हणजे भाऊला प्रत्यक्ष भाऊ हक्कत नाहीये पण त्याचे लाखोचे संकेत चाहते झालेले महाराष्ट्रामध्ये त्याला कारण एकच आहे की भाऊ सगळ्यांना समान प्रत्येकाचे लहान मोठा गोर गरीब कोणी असो त्याच्या हक्कासाठी रस्त्यावर यायला कोणाच्या बापाला गावरातली हे भाऊचा एक विशेष म्हणजे त्यांनी आहे महाराष्ट्रामध्ये आणि याच कारणास्तव त्यांचे आज लहान मोठे सगळे सहन झालेले भाऊला मी या ठिकाणी सांगू इच्छितो भाऊ आपण जे कार्यकर्ता आहे त्यासाठी आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत आपण नेहमी अशा गोरगरिबांच्या गरिबांच्या हक्कासाठी लढावा हे तुम्हाला साधीच्या आमचे शुभेच्छा आहेच नेहमी आणि आम्ही पाठीशी आहोत भाऊ तुम्ही याच्यात काही बदल होत किती भविष्यात किती मोठे झाले तुम्ही तर तुमची विचारसरणी जे आहे नेहमी तीच राहावी हे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना पण करतो आणि भाऊंना एक विनंती पण करतो का भाऊ तुम्ही असं नेहमीच गोरगरिबांच्या हक्कासाठी लढावा आणि लढत राहावा आम्ही सदैव तुमच्या पाठीशी हो, आहोत आणि तुमचे खूप खूप आभार मानतो भाऊ वक्फ बोर्डाबद्दल बी आपण रस्त्यावर उतरणार आणि वक्फाचे नियमासाठी तुम्ही काही फेरबदल करण्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरून मागणी करणार आहात याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत सगळा मुस्लिम समाज आपला आभारी आहोत क्रिवार धन्यवाद भाऊ हे ईद मिलांचा कार्यक्रम ठेवण्याचं कारण हे आहे की आज समाज खूप एकमेकांमध्ये विखरलेला आहे प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळे विचार असे विखरलेले आहेत अशा ठिकाणी मला असं वाटलं की आपण एक समाजाचं देणे लागतो आहोत सुजान नागरिक आहोत त्याच्यामुळे मी सर्व जातीचे हिंदू मुस्लिम बौद्धिक बंधूस्थ माझे सगळे यांना मी एकत्र आणून दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम ठेवत असतो ईद मिलनचा आणि सगळ्यांना एकोपाव कसा संदेश देता येईल आणि जेणेकरून प्रत्येकाच्या मनात कसं एकोपाची भावना निर्माण होईल फुलनी फुलाची पाकळी म्हणून हा एक प्रयत्न करत असतो आणि त्याला माझे हिंदू मुस्लिम बांधवांनी खूप खूप प्रतिसाद दिला याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभारी आहोत माझे मित्रमंडळ इम्रान भाई भाई या सगळ्यांचे मी आभारी आहे आभारी व्यक्त करतो याबद्दल जो के और मौके पर इस वजह से आप सब जो यहाँ पे जो प्राणी के लोग हैं और जो आप पत्रकार लोग हैं जो हमारे दोस्त लोग हैं आप सबसे मिलकर अच्छा लगा इस शुभ मौके पर मैं सबको तो ईद की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ